नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला इडली आणि डोसा घरच्या घरी कसा बनवायचा ते सांगणार आहे. इथे मी पावशेर उडदाची डाळ भिजवलेली आहे आणि त्यानंतर एक किलो तांदूळ भिजवलेले आहेत, जे राशनमध्ये भेटतात, राशनचे तांदूळ ते भिजवलेले आहेत. आणि पाहू शकता हे तांदूळ भिजवले तर उन्हात ठेवायचे. आता सध्या ऊन नाही आहे, त्यामुळे हे दोन दिवस म्हणजे दोन दिवस भिजवलं तर खूप छान इडली फुगले जाते. हे तांदूळ आणि डाळ मी गुरुवारी भिजत घातलेले आहे. गुरुवारी दुपारी भिजवलेलं आहे आणि दुपारी भिजवल्याच्या नंतर हे दिवसभर चांगलं भिजून दिले, रात्रभर भिजून दिले आणि परत मी ते शुक्रवारी दुपारी ते वाटायला घेतलेलं आहे. आणि शुक्रवारी दुपारी पाहू शकता ते चांगलं भिजलं गेलेलं आहे. आणि इथं मी मिक्सरमध्ये पीठ वाटून घेतलेलं आहे त्याचं. हे शुक्रवारी मी पीठ वाटून घेतलेलं आहे आणि जाडसर थोडंसं पीठ वाटून घ्यायचं, त्याने कणीदार छान मऊ लुसलुशीत इडली तयार होते. आणि शनिवारी सकाळी याचं मी इडली बनवलेली आहे. आणि आत्ता झालेली आहे शनिवारची सकाळ. मी रात्री सगळं काम आवरून वगैरे ठेवते कारण सकाळी टाईम नाही भेटत. आणि शनिवारची सकाळ झालेली आहे. आत्ता मला इडली बनवायची आहे, त्यामुळं मी उठलेली आहे सकाळी लवकर. आणि आमचं पाणी पहाटे पाचला येतं. आज शनिवार मुलांना सुट्टी आहे पण मला सुट्टी नाही, त्यामुळे मी आज इडली बनवत आहे. इडली बनवण्याच्या आधी मी इथं माझा ब्लॅक टी उकळून घेत आहे. तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलंच आहे ब्लॅक टी मी कसा बनवते तो आणि कसा आपल्याला तो शरीरासाठी पौष्टिक आहे तो. म्हणजे त्यामध्ये विदाऊट शुगर तुम्हाला एकदा सवय लागली ना हा चहा प्यायची की तर तुम्ही रोज नक्की बनवणार. आणि आता मी इडल्या बनवायला घेत आहे. पीठ चांगलं टरटरून फुगलेलं आहे एकदम मस्त. आणि चटणीची पण तयारी करायची, चटणीची पण तयारी करत आहे मी, तुम्ही पाहू शकता. चटणी आपण ओल्या नारळाची चटणी करणार आहे. आणि ओला नारळ सध्या मी एकच फोडून घेतलेला आहे, पण एक ओल्या नारळाची चटणी काही पुरत नाही, म्हणून त्यानंतर परत मी दुसरा एक ओला नारळ घेतला आणि तो फोडला आणि ते ते खोबरं पण त्यामध्ये ॲड केलं. आता जो मी ब्लॅक टी बनवलेला आहे त्यामध्ये हे मी आलं टेचून टाकलेलं आहे. आणि खलबत्ता पाहू शकता, कोण कोण घरी असा खलबत्ता वापरतं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा कोणाकडे असा खलबत्ता आहे त्यांनी. आणि दुधाचा चहा हा जेहर समान असतो, तर दुधाचा चहा पिऊ नका तुम्ही, कोरा चहा प्या, म्हणजे तो पौष्टिक तरी असतो, निदान त्यांनी आपल्या शरीराला त्रास होत नाही. व्हिडिओ फक्त बघू नका, सबस्क्राईब करा.
तर इथे पाहू शकता मी इडलीसाठी कुकर घेतलेला आहे आणि आज आपण बनवत आहे इडली. तर मी घरगुतीची इडली, घरीच इडलीचं पीठ तयार केलेलं आहे. या कुकरमध्ये आपण थोडं पाणी उकळायला ठेवायचं.
इडल्या उकडून घेण्यासाठी, स्टीम करण्यासाठी मी कु इडलीच्या कुकरमध्ये इथे पाणी उकळायला ठेवत आहे. आणि त्यानंतर हे जे इडलीचं पीठ आहे ते आपण परत एकजीव करायचं, त्यामध्ये मीठ टाकायचं, मीठ टाकून हलवून घ्यायचं चांगलं. आणि मग ते इडलीच्या भा हे जे इडलीचे भांडे आहेत त्यामध्ये भरून उकडायला ठेवायचं. आता इथे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे गॅसवरती इडलीच्या कुकरमध्ये. आणि इकडे पाहू शकता माझा विदाऊट शुगर चहा तयार होत आहे, जो मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेला आहे. आणि आता आपण ह्या इडलीच्या भांड्यांमध्ये, म्हणजे माझा तीन लेअरचा इडलीचा कुकर आहे, तर त्यामध्ये आपण आता इडलीचं हे पीठ भरून घेणार आहे. इथं मी सेंधई मीठ घेतलेलं आहे, खडे मीठ, ते आता आपण या इडलीच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आणि मग ते एकजीव करून घ्यायचं. आता ते एकजीव करून घ्यायचं, एकदम मस्त हलवून घ्यायचं. आणि पाहू शकता हे फुगलेलं आहे चांगलं. मीठ टाकून झाल्यावर आपण हे एकदम एकजीव करून घ्यायचं इडलीचं पीठ, कारण सगळ्या पिठाला मीठ लागावं म्हणून. आणि तुम्ही पाहू शकता इतकं सुंदर फुगलेलं आहे हे. मी बारा तास झालेलं आहे या पिठाला वाटून ठेवलेलं आहे, त्यामुळं ते चांगलं आंबलेलं आहे. इडलीचं पीठ आंबले आंबलेलं असलं तर छान इडल्या फुगतात. तर मी घरगुती बनवते, त्यामुळं ते आपल्याला आंबून देणं खूप गरजेचं असतं. बाजारातून आणलेले इडलीच्या म्हणजे इडलीच्या पिठाच्या जे इडल्या आहेत त्या पटकन होतात, ते आंबलेलं असतं. आपण घरी जरी बनवलं तरी पण पीठ आधी ज्या आंबून द्यायचं, म्हणजे वा लगेच वाटल्या वाटल्या इडल्या होत नाहीत. त्यासाठी आपण बाहेर ते बारा तास तरी ठेवलं ना पीठ आंबण्यासाठी वाटून, तर खूप छान इडल्या तयार होतात. आता आपण इथे इडलीच्या भांड्यांना थोडंसं तेल लावून घेणार आहे. आणि तेल लावून घे घेतल्याच्या नंतर त्यामध्ये इडलीचं पीठ भरायचं, म्हणजे इडली खाली भांड्याला चिटकत नाही, त्यामुळे थोडंसं लाईटली तेलाचा हात लावून घ्यायचा इडलीच्या भांड्याला. आणि त्यामध्ये आपण आता इडलीचं पीठ भरायचं आहे. आणि आता इथे चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे आपण मीठ या पिठामध्ये. आता हे पीठ आपण इडलीच्या भांड्यामध्ये इडलीच्या ह्या तीन लेअर आहेत त्याच्यात भरून घ्यायचं. आणि ही घरगुती मी घरीच इडली बनवते, बाजारातून पीठ आणलेलं नाही आहे. तुम्हाला पूर्ण प्रोसेस तर मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे, तर तुम्ही पण नक्की घरी करून पहा, खूप छान होतात ह्या इडल्या. आणि बाजारातून आणलेल्या पिठाच्या इडल्या थोड्याच होतात, पण आपण जर घरी पीठ तयार केलं तर त्याच्या इडल्या खूप साऱ्या तुम्ही खाऊ शकता, म्हणजे दोन दोन टाईम वगैरे.
आणि इडली खाल्लेली खूप चांगली असते नाश्त्याला. सगळ्यात छान नाश्ता हा इडलीचाच असतो, त्यामुळं तुम्ही नाश्त्याला नक्की इडली बनवा. आणि मला टाईम असला तर मी डोशाची पण रेसिपी टाकेन. म्हणजे डो हेच पिठामध्ये जर तुम्ही जास्त पाणी ॲड केलं तर या पिठाचेच तुम्ही छानसे डोसे पण बनवू शकता. आणि अशा प्रकारे ह्या तिन्ही लेयरमध्ये आपण इडलीच्या भांड्याच्या तिन्ही ह्याच्यामध्ये इडलीचं पीठ भरून घ्यायचं. आणि तुम्ही इडलीचं इडल्या क कोणकोणत्या प्रकारच्या बनवता, कारण आत्ता तर खूप व्हरायटीमध्ये इडल्या आलेल्या आहेत. जसं की व्हेजिटेबल्स इडली पण मी पाहिलेली आहे, परत रवा इडली एक पाहिलेली आहे ज्यात दही वगैरे टाकून इडली बनवली जाते. तर कोणी कोणी घरी इडली बनवलेली आहे तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आता आपली तीन लेयरमध्ये इडली भरून झालेली आहे इडलीचं पीठ. आता आपण ते स्टीम करण्यासाठी म्हणजे शिजण्यासाठी इथे पाण्यावरती ठेवून द्यायचं आहे. पाहू शकता हे काही म्हणजे काय काही जणांकडे इडलीचे कुकर हे मोठे असतात, चार लेयरचे वगैरे, पण माझ्याकडे तीन लेयरचं आहे. तर यामध्ये बारा इडल्या होतात. हा छोटा कुकर आहे इडलीचा ॲक्च्युली, पण मी खूप मोठे मोठे इडलीचे कुकर पाहिलेत, त्यामध्ये पटकन इडल्या होतात जास्त ह्याच्यात. आणि इकडे माझा ब्लॅक टी पण तयार झालेला आहे. आता ह्या इडल्या मी स्टीम करण्यासाठी ठेवून दिलेल्या आहेत. एक दहा पंधरा मिनटं त्या अशाच गरम पाण्याच्या वाफेवरती शिजून द्यायच्या आणि मग खाण्यासाठी रेडी आहे इडली. इडली पटकन शिजावी म्हणून त्याच्यातून वाफ बाहेर जाऊ नये म्हणून काहीतरी जड त्याच्यावर ठेवायचं, म्हणजे पटकन इडली होते. म्हणून मी याच्यावरती आता खलबत्ता ठेवलेला आहे. आता तयारी करू आपण ओल्या च ओल्या नारळाच्या चटणीची आणि सांबराची. आता मी ओल्या नारळाची चटणी करून घेणार आहे. त्याआधी मी सांबरा सांबर बनवण्यासाठी डाळ कुकरला लावून घेते. आणि इथे आपण सांबार बनवण्यासाठी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही तिन्ही डाळींचं सांबार मिक्स करू शकता, खूप छान होतं ते पण. पण तुरीच्या डाळीमुळे आम्हाला सगळ्यांना पित्ताचा त्रास होतो, त्यामुळे आम्ही तुरीची डाळ वापरतच नाही. आणि आता अवेलेबल माझ्याकडे मुगाची डाळ आहे. मुगाच्या डाळीचं पण सांबार खूप छान होतं. यामध्ये मी थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे आणि आता हा टोमॅटो मी त्यामध्ये चिरून टाकणार आहे. त्याआधी तो स्वच्छ धुवून घेऊया. तर टोमॅटो डाळीसोबत जर उकडायला टाकला तर खूप छान टेस्ट येते. आधीच जर टाकला तर ते एकजीव होतो मिक्स.
इथं आपण डाळ घेतली, डाळीमध्ये टोमॅटो घेतलेला आहे आणि आता हे कुकरमध्ये आपण शिजायला टाकायचे. डाळीचं सांबर बनवत असताना टाकायची कधी पण. आता इथे कुकर लावलेला आहे मी डाळ शिजण्यासाठी, सांबर बनवण्यासाठी. आता आपण खोबऱ्याच्या ओल्या ना म्हणजे ओल्या नारळाचं जे खोबरं असतं त्याची आता आपण चटणी बनवणार आहे. ती चटणी ते एकदम सुंदर होते छान. तर हे खोबरं घ्यायचं, त्यामध्ये थोड्याशा मिरच्या घ्यायच्या, लसूण घ्यायचा, आलं घ्यायचं, थोडंसं कोथिंबीर घ्यायची आणि ते वाटायचं. त्यानंतर त्यामध्ये एक लिंबू पिळून टाकायचं आणि जिरं आणि मोहरीची वरून तडका द्यायचा. त्यामुळे इतकी सुंदर लागते ही चटणी, खूपच छान लागते. आणि इथं मी घेतलेलं आहे हिरव्या मिरच्या, आलं आणि खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे. यामध्ये कोथिंबीर, लसूण वगैरे पण ॲड करायचा आणि ते खोबरं छान बारीक वाटून घ्यायचं. खोबरं छान बारीक वाटून घेतल्याच्या नंतर त्या चटणीसाठी मी इथे तडका तयार करत आहे. जिरं आणि मोहरी आणि त्यामध्ये थोडासा वरून कढीपत्ता टाकायचा, त्याचा तडका तयार करायचा. आणि हा जो तडक्याचा छोटासा माझा चमचा दिसत आहे तो फक्त आणि फक्त दहा रुपयात मी घेतलेला आहे. काही काही वस्तू इतक्या स्वस्त असतात पण त्या आपल्याला खूप गरजेच्या वाटतात. तर तुम्ही पाहू शकता हा माझा तडक्याचा चमचा किती छान आहे. छान तडका तडतड वाजल्याच्या नंतर आपण जे वाटून घेतलेलं वाटण आहे हिरव्या मिरची आणि खोबऱ्याचं, खोबऱ्याची चटणी बनवतो, त्याला छानसा तडका द्यायचा. पाहू शकता किती सुंदर कलर आला आहे. आणि इथे मी सांबरसाठी चिंच भिजत घातलेली आहे आणि आता आपण सांबरला फोडणी देणार आहे. आणि पाहू शकता डाळ किती छान मऊसूत शिजलेली आहे आणि टोमॅटो पण शिजून वर आलेला आहे. तर इथं आपण सांबरला फोडणी देणार आहे. सांबर छान बनवून घ्यायचं आणि रवीने डाळ हाटून घ्यायची, त्याने एकजीव करून एकजीव करून घेतल्याच्या नंतर आता आपण सांबरला फोडणी देणार आहे. कढईत मी आता तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे. मोहरी कशी तडतड वाजत आहे पाहू शकता तुम्ही. त्यात थोडंसं जिरं ॲड करायचं, कढीपत्ता टाकायचा आणि मग नंतर कांदा वगैरे टाकून छान भाजून घ्यायचा. कांदा उभ्या स्ट्रक्चरमध्ये चिरला तर छान होतो किंवा तुम्ही बारीक चिरला तरी छान होतो, असं काही नाही आहे. पण हे छान तेलामध्ये भाजून घ्यायचा आणि त्यानंतर टोमॅटो तर आपण आधीच टाकलेला आहे डाळ शिजताना, त्यामुळे टोमॅटो एक्स्ट्रा टाकायची काही गरज नाही आहे. आणि आता आपण त्यामध्ये ही डाळ ॲड करणार आहे. त्याआधी थोडेसे मसाले टाकायचे, जसं की धना पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर, हे सगळे मसाले थोडेसे तेलामध्ये छान भाजून घेतल्यावर ते जे सांबर आहे त्याला छानसा कलर येतो. यामध्ये तुम्ही शेवग्याच्या शेंगा ॲड करू शकता किंवा शेवग्याच्या शेंगा नसतील तर दुधी भोपळा ॲड करू शकता. तर माझ्याकडे शेवग्याच्या शेंगा पण नव्हत्या आणि दुधी भोपळा पण नव्हता, मग मी एक बटाटा ॲड केला. बटाट्याने बटाट्याने पण सांबर खूप छान होतं. आणि आता यात मी खडे मीठ टाकत आहे.
खडे मिठाने पण छान टेस्ट येते. आणि तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्ही कशा टाईपच्या इडल्या वगैरे बनवता, संडेला कोण कोण इडली बनवतं ते त्यांनी पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट्स पण करा. काय तुमचे ओपिनियन असतील तर मला नक्की कमेंट थ्रू सांगा. इथे चिंचेचं पाणी पाहू शकता. ही चिंच मी गावाकडून आणलेली आहे आणि ह्या चिंच एक दहा पंधरा मिनटं पाण्यात भिजवली की चांगली फुगते आणि मग त्याचं पाणी काढून घ्यायचं, चिंचोके साईडला काढून घ्यायचे आणि मग आता ती ह्या सांबरमध्ये मी ॲड करत आहे. सांबरचा कलर पाहू शकता किती छान आला आहे. तेलात मसाले भाजले तर त्याला छानशी तर्री येते. आणि यात ऑप्शन म्हणजे तुम्ही मिक्स डाळीचं सांबर केलं तर त्याचं स्ट्रक्चर वेगळंच दिसतं, खूप सुंदर होतं ते पण सांबर. पण माझ्या आम्हाला जास्त म्हणजे ती तुरीची डाळ वगैरे आवडत नाही, त्यामुळं आम्ही हे मुगाच्या डाळीचं सांबर करतो. आणि मी एकदम बारीक काप चिरून घेतलेला आहे बटाट्याचा आणि एक बटाटा स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे आणि आता तो वरून टाकत आहे. आणि सांबर जरा जास्त क्वांटिटीमध्ये केलेला आहे कारण माझ्या मुलांना सांबर खूप आवडतं, त्यांना हिरव्या चटणीपेक्षा सांबर जास्त आवडतं आणि माझ्या मिस्टरांना हिरवी चटणी खूप आवडते. आणि मला पण म्हणजे इडली खायला ही जे आपलं ओल्या नारळाची चटणी असते त्याच्या तीच आवडते.
आणि इथे पाहू शकता सांबर तयार झालेले आहे. हे दहा पंधरा मिनटं उकळून द्यायचं छान मंद आचेवर. आणि आता त्यामध्ये मी सुहाना सांबर मसाला ॲड करून घेत आहे. सांबर मसाला टाकला तर छान टेस्ट येते. अशा प्रकारे आपली इडली सांबर चटणी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही इडली कशी मऊ लुसलुशीत झालेली आहे, एकदम छान चवीला झालेली आहे. आणि घरी बनवल्यामुळं जास्त क्वांटिटीमध्ये झाले. बाजारातून पीठ आणलं एक किलो तर त्याच्यात तीस वगैरेच इडल्या होतात, पण जर त्याच एक किलो तांदळाच्या केल्या तर कितीतरी जास्त इडल्या होतात. पाहू शकता किती सुंदर दिसत आहे इडली. हा तर बनवलेला होता मी सकाळचा नाश्ता आणि आता पीठ राहिलेलं आहे शिल्लक, त्याचं मी संध्याकाळसाठी डोसे बनवणार आहे. आणि डोश्यांसोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजी. इथे बटाटे कुकरला लावून छान शिजवून घेतलेले आहेत आणि कांदा चिरलेला आहे फोडणीसाठी. आता बटाट्याची आता बटाट्याची भाजी बनवून घ्यायची. बेसिकली आपण जे पाहिलेलं आहे बटा बटाटा पिवळा बटाटा बनवतात डोस्यासोबत खायला, पण आम्हाला मसाल्यातला बटाटा आवडतो म्हणून मी लाल तिखटामधला म्हणजे मिरची पावडर वगैरे टाकून बनवणार आहे हा बटाटा, कारण आम्हाला तिखट बटाटा आवडतो, पिवळा बटाटा आम्हाला घरात कोणालाच आवडत नाही. आणि आता जिरं मोहरी टाकलेली आहे, छान तेलामध्ये उड्या मारू लागलेली आहे जिरं मोहरी आणि कढीपत्ता. त्यांच्या उड्या मारून शांत झाल्या की मग आपण त्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे.
आणि हा कढीपत्ता गावाकडून माझ्या वडिलांनी मला दिलेला आहे, त्याला आता पंधरा दिवस झाले तरी अजून तशाच्या तसा हिरवागार आहे, फक्त ते व्यवस्थित ठेवायचा, छान राहतो. आणि आता मी त्यामध्ये कांदा ॲड केलेला आहे. कांदा छान खरपूस भाजून घ्यायचा.
आणि कांदा भाजून झाल्याच्या नंतर मी त्यामध्ये थोडीशी हळद ॲड करणार आहे. हळद नेहमी तुम्ही तेलात टाकत जा. तेलात टाकलेली हळदीने भाज्यांना छान कलर येतो. आणि कांदा इथे छान भाजून घ्यायचा. ॲक्च्युली कांद्यामध्ये तुम्ही जर खडे मीठ वगैरे ॲड केलं, पण आता आपल्याला रस्सा भाजी करायची नाही, त्यामुळे आपण इथे खडे मीठ नाही टाकणार, सेंधई मीठ ॲड करायचं. मीठ टाकल्याने पटकन कांदा भाजला जातो. आणि इथे टोमॅटो वगैरेची गरज नाही आहे, आपल्याला बटाटा परतायचा आहे फक्त. आणि आता कांदा छान खरपूस असा भाजून घेतल्याच्या नंतर आपण त्यामध्ये जे बटाटे उकडून घेतलेले आहेत ते छान सोलून त्याचे छोटे छोटे काप तयार करायचे आणि मग ह्याच्यात टाकायचे. यात मिरची पावडर टाकायची. आणि पाहू शकता इथे बटाटे उकडलेले आहेत, गार झालेले आहेत, आता सोलून घ्यायचे. आणि
आणि इकडे पाहू शकता सकाळी जे इडलीसाठी पीठ घेतलं होतं तेच पीठ आहे, फक्त त्यामध्ये आपण पाणी ॲड केलेलं आहे आणि पातळसर करून घेतलेलं आहे डोसे छान येण्यासाठी. आणि आता आपण डोसे बनवणार आहे. मी आधी एक डोसा बनवणार आहे.
तर इथे पाहू शकता मी पहिला डोसा तव्यात टाकलेला आहे आणि इकडे कांदा छान भाजून झालेला आहे. आणि मी आता इकडे बटाटे सोलून झाले की आपण या कांद्यामध्ये ॲड करायचे आहेत. आणि पाहू शकता डोसा पहिला किती छान झाला. असं काय केलं कट कट. आणि इथे पाहू शकता मी पहिला डोसा टाकलेला आहे आणि पाहू शकता डोसा आता थोडासा भाजायचा बाकी आहे. आणि इकडे कांदा भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले ॲड करायचे आहेत आणि मी इथे बटाटे सोलून घेत आहे. आता मी इथं कांद्यामध्ये मसाला टाकून घेतलेला आहे. तिखट म्हणजे आपलं घरगुती तिखट टाकलं तरी चालेल, मिरची पावडर टाकायची आणि धना पावडर थोडीशी, गरम मसाला टाकून घेतलेला आहे. यामध्ये आता उकडलेले बटाट्याचे छोटे छोटे काप करून टाकून घ्यायचे आणि लाल मसाला बटाटा आपला तयार आहे खाण्यासाठी. आता यामध्ये आपण पाहू शकता मी बटाटा ॲड केलेला आहे आणि सेंधई मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं, दहा पंधरा मिनटं तरी परतून द्यायचं. छान परतल्याच्या नंतर मग हा बटा ही बटाट्याची भाजी आपल्याला डोसाबरोबर खाता येऊ शकते. आणि अशा प्रकारे तुम्ही बटाट्याची भाजी डोस्याबरोबर नक्की खा, खूप छान लागते. आणि इकडे पाहू शकता डोसा पण तयार झालेला आहे कुरकुरीत. आणि इथे पाहू शकता किती कुरकुरीत छान डोसा तयार झालेला आहे. आणि दुसरा डोसा टाकलेला आहे तव्यामध्ये आणि बटाट्याची भाजी पण छान रेडी झालेली आहे खाण्यासाठी. तर माझा माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा.
आता मी इकडे दोन दोन तवे ठेवलेले आहेत डोसे बनवण्यासाठी. हे भिडं आहे, भिड्याचं भांडं, त्यामध्ये भिड्याचा तवा आहे. यामध्ये गावाकडं आम्ही लहानपणी तर घावणं बनवायचो आणि आत्ता त्यामध्ये डोसे पण बनवते मी.
तर भिड्याच्या भांड्यामध्ये पण खूप छान डोसे होतात. पाहू शकता किती छान झालेलं आहे. फक्त भिड्याच्या भांड्याचा आकार थोडा लहान असतो डोश्याच्या तव्यापेक्षा. आणि प्लेटिंग पाहू शकता, इतके डोसे किती छान तयार झालेले आहेत. तर बटाट्याच्या व्यतिरिक्त मिस्टरांनी शेजवान चटणी पण आणलेली आहे, ती पण खूप छान लागते या डोशांसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील. Thank you for watching. Shri Swami Samarth.